नमस्कार बाळांनो, आज गोष्ट ऐकायची की नाही? गोष्ट नाव गप्पी पोपट आणि हुशार माकड. ऐका हा बाळांनो. एका हिरव्या गर्द जंगलात एक पोपट राहत होता. हा पोपट फारच गप्पिष्ट होता. तो सकाळपासून संध्याकाळपर्यंत फक्त गप्पा मारत बसायचा. तो जंगलातील सगळ्या प्राण्यांना त्रास द्यायचा. अरे ससा, तुझे कान एवढे मोठे का? अरे हत्ती, हत्ती काका, एवढा मोठा नाक कशाला हवाय? असं विचारायचा. असं म्हणत तो सगळ्यांना चिडवायचा. सगळे प्राणी वैतागले होते, पण कोणी काही बोलत नव्हते. एके दिवशी जंगलातला हुशार माकड त्याला धडा शिकवायचा ठरवतो. ऐका बाळांनो पुढे. माकडाने पोपटाला म्हटलं, अरे पोपट, तुला एवढ्या गप्पा मारायला आवडतं ना? चल मी तुला एक खेळ दाखवतो. पण हा खेळ फक्त हुशार पोपटाच जिंकू शकतो. पोपट लगेच उड्या मारत म्हणाला, खेळ? मी तर खूप हुशार आहे, मी नक्की जिंकणार. तर पहा, माकडाने त्याला एका झाडावर बसवून सांगितलं, तुला फक्त शांत बसायचं आहे. 5 मिनिटं जर गप्प बसलास तर मी तुला खूप गोड पिकलेले फळं देईन. पोपट मनात म्हणाला, अरे हे तर सोपं आहे, मी जिंकणारच, असं बोलला. पहिल्या मिनिटाला पोपट शांत बसला. दुसऱ्या मिनिटाला त्याला हसू आलं. तिसऱ्या मिनिटाला त्याने टक टक असा आवाज काढला. चौथ्या मिनिटाला तो का का करू ओरडला आणि पाचव्या मिनिटाला तो इतका मोठ्याने हसला की तो झाडावरून घसरून खाली पडला. आहे ना मजेशीर गोष्ट? माकड आणि बाकी प्राणी इतके हसू लागले की संपूर्ण जंगल दणाणलं. पोपटाची तर लाज वाटली. तो म्हणाला, अरे माकड भाऊ, मला कळलं, खूप बोलणं चांगलं नाही. थोडं गप्प बसायला पण शिकलं पाहिजे. त्या दिवसापासून पोपट थोडं कमी बोलू लागला आणि जंगलात पुन्हा शांतता पसरली. आवडली ना बाळांनो गोष्ट? मुलांना मिळणारा संदेश: खूप बोलणं मजेशीर असतं, पण वेळोवेळी गप्प बसणंही महत्त्वाचं आहे. आवडली ना गोष्ट? मग लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद बाळांनो.